शारंग चषक फुटबॉल स्पर्धेत आज शिवाजी तरुण मंडळ आणि बालगोपाल संघात सामना सुरू झाला, पण वादळी वारे आणि तुफान पावसामुळं हा सामना थांबवण्यात आला. दरम्यान स्कोअर बोर्ड, कमान, डिजिटल फलक, गॅलरीवरील मांडव आणि महिला कक्षातील मांडव कोसळल्यानं काही काळ गोंधळ निर्माण झाला. स्वर्गीय वसंतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ शारंग चषक स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहे. या स्पर्धेत आज शिवाजी तरुण मंडळ आणि बालगोपाल संघात सामना सुरू झाला. दरम्यान शिवाजी तरुण मंडळाकडून बालगोपाल संघावर गोलची नोंद झाली. अठरा मिनिटांचा खेळ झाला आणि पाच वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोराचा पाऊस सुरू झाला, त्यामुळे सामना थांबवण्यात आला. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पाऊस सुरू असल्यानं सामना पुढं खेळवणं अशक्य झालं. त्यामुळं Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशननं हा सामना अठराव्या मिनिटापासून पुढं खेळवण्यात येईल असं स्पष्ट केलंय. दरम्यान वादळी वाऱ्यामुळं मैदानात उभी केलेली ऑपरेशन सिंदूरची कमान कोसळली, तसंच स्कोअर बोर्ड, मांडवावरील पत्रे उडाले, तर महिलांच्या बैठक व्यवस्थेसाठी उभा केलेला मांडवही कोसळला. त्यामुळं काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं.